नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण बारावे. सखे, मला आता रात्र रात्र झोप लागेनाशी झाली. विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली. खरंच का गं प्रेम खोटं असू शकतं, फसवं असू शकतं? माझे मिस्टर असे का वागत असतील ग? लग्ना अगोदरचे ते दिवस हे कसे विसरले असतील? असं का व्हावं? नेमकी अशी कोणती चूक माझी झाली म्हणून असे वागत असतील? का मित्राच्या संगतीमुळे बदलले? तीन पाणी पत्ते खेळायला ते आता जाऊ लागले. होय सखे, ते जुगार खेळू लागले, जवळच्या शहरात जाऊ लागले, रात्री बेरात्री येऊ लागले. मी ते येईपर्यंत रात्रभर जागीच असायची. ह्यांचं जेवण, अंथरूण, मच्छरदाणी सगळं सगळं तयार ठेवावं लागायचं. नाहीतर ह्यांच्या हाती काय घावल ते, त्या हातानं त्या वस्तूनं माझा कपाळ मोक्ष कधी होईल हे सांगता यायचं नाही. ते येऊन पुन्हा गप तरी कुठं बसायचे, शांत तरी कुठं झोपायचे? कसे झोपतील? ते माझे पती होते ना, मी होतीच की त्यांच्या सेवेला, सुखाला दाशी म्हणून. एवढं करून रोजचीच भांडणं ग. हे घरी नसताना घर शांत नाही तर घरात कल्लोळच कल्लोळ असायचं. माझ्या माहेरी सर्व कळत राहायचं. कधी कधी भांडणं विकोबाला जायची. भांडणाला निमित्त तरी काय असायचं ग? पाणी घेताना भांडं का वाजलं, केर इथं कसा राहिला, मूल का रडलं, कपड्यांना इस्त्री अशीच का केलीस, आमटी ही तू अशी कशी केलीस, याला चव तर आहे का, तू इथं बसलीसच का, तू झोपलीसच का, दूध का उतू गेलं, खाटकादीचं काय झालं, तू माझ्याकडं का रागानं बघितलंस, तू रडलीसच का?
आणि शेवटी तू मला विचारणारी अशी कोण लागून गेलीस? सांग सखी, ही काही कारणं आहेत का ग भांडण काढायची आणि उठसूट मारायची? कधी कधी अति झालं की वडील यायचे, माझे आजोबा बी यायचे. रागाच्या भरात ते ह्यांना खूप खूप बोलायचे, तेवढ्यापुरतं गप्प बसायचे. आणि ती गेले की मग मला म्हणायचे, माहेरची माणूस बोलवून मारेकरी घालतेस, बायको आहेस का का कैदाशीन? काय सांगू सखे, मी प्रत्येक क्षणी मरण जगत होते. माझ्या बाळासाठी मला जगायला हवं. अशातच मला दुसऱ्यांदा दिवस गेले. मग तर काळजीने आणि चिंतेने मी खूप ग्रासून गेले. बाळाला सांभाळत अवघड पोट घेऊन मी कामाचा पसारा उपशीत राहिले. मला भीती याची वाटू लागली, आईनं मला डिलिव्हरीला माहेरीला नेलंच नाही तर. पण शेवटी आई ते आईच ग. मी माहेरी आले बाळंतपणासाठी. मग तर यांचं मजकडे येणं दररोजचं झालं. बरं, आल्यावर गप तरी बसतील तर शपथ बडबडणं सुरूच. काडीचं काम नाही ते नाही, वरती इंद्रसभेतलं बोलणं. आमच्या माहेरच्या माणसांना ते खपत नसायचं, पण उगीचच भाऊबंदात आबरूचा तमाशा नको, पंचनामा नको म्हणून सारे ग बसायचे. तशा त्यांना सारखे जेवणासाठी मटणच लागायचे. माझ्या घरचे सारे वैतागून गेलेले. माझ्या तर घरी आले, हे घरी आले की पोटात गोळाच यायचा आणि पोटात गोळा फिरत राहायचा. सहनशक्तीचा सगळ्याचा अंत आता संपला होता. तशातच सखे मला नाताळ एक दोन दिवसावर असताना मुलगी झाली. मी दोन मुलीची आई झाले. माझ्या पदरी परमेश्वराने दुसऱ्यांदा मुलगीच घातली. नाही म्हटलं तरी मला यातना झाल्या ग, पण मुलगी झाली म्हणून नाही, पण मुलीच्या बापाला मुलगा हवा होता ना. सासरी गेल्यावर माझं काय होणार? संकट चतुर्थीला माझं लग्न झालेलं. संकटाची मालिका वाढत चाललेली. मी परमेश्वराला हात जोडून मनोमनी म्हणाले, देवा देवा, आता मला सारे आघात सोसण्याचं बळ दे. सखी, माझी आई धीराची, येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला कसं सामोरे जायचं याचं उपज्ञान असणारी. तिने उलट मलाच आधार दिला.
शांत हो म्हणाली, हेही दिवस जातील. पुढं तिने रीतिरिवाजाप्रमाणे बारसं केलं. माझ्या मुलीचं नाव तनुजा ठेवलं. माझ्या मुलीच्या बारशाला सासू नाही आली. सासरे यायचे कधी कधी, दिलासा देऊन जायचे. मिस्टर तर रोजच असायचे, माझ्याशी वाद घालायचे, बडबडत राहायचे. मी एक शब्द त्यांना उलट उत्तर देत नव्हतो. जर मी काही बोलले असते तर तेवढंच मनात धरून सासरे गेल्यावर त्या शब्दांची पुनरावृत्ती झाली असते आणि मला बेदम मार बसला असता. त्यापेक्षा न बोललेलं बरं म्हणून मी सारे सहन करीत होते. दुसरा पर्याय होता तरी कुठला? तिसऱ्या महिन्यात मी बाळाला घेऊन सासरे आले. मी कॉटगादी आणली नाही म्हणून सासूबाईनं तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. मी लक्ष दिलं नाही. कशी देणार? काम करत राहायची, अपराधी मी. सासू बोलत राहायची. मुलगी झाली म्हणून सासू तिकडं आली नाही ते नाही, पण इथं आल्यावर तरी तिनं रडणाऱ्या मुलीला घ्यावं. नाही नाही, मुळीच नाही. जरी मी कामाच्या व्यापात असले तरी बाळ रडू लागलं तरी मलाच घ्यावं लागणार, पण बाळाला कोणी कोणी घेणार नाही. आणि ह्यानी तर मुलगी झाल्याचा राग मनात धरून कॉट गादी आणली नाही म्हणून पुन्हा अंगा हात अंगावर हात टाकायला सुरुवात केली. सखे, मारणारा तोच हात होता, पण कारणं बदलली होती. मार खाणारी, जखमांची गोळाबेरीज करीत राहणारी मीच होते. आता मला हे सोसावंच लागणार होतं, कारण सखे मी प्रेम विवाह केला होता. मी सावलीची सोबत सोबत शोधत जगत राहिले. मी सावलीची सोबत मिळावी म्हणून जगत राहिले. सखी, संसाराचा भार वाढत चाललेला, आर्थिक ओढाताण होत होती. कशा कशाचा मेळ कशाला लागत नव्हता. तरी ज्या माझ्या मिस्टरांच्या वरती काडी मात्र त्याचा परिणाम होत नव्हता. यांच्या अशा वागण्याने दादाही खचून गेलेले. ते काही सांगायला गेले तर ह्यांचं प्रत्युत्तर ठरलेलं, मग भांडणं विकोपाला जायचं. शेवटी दादा आणि सासूबाईंनी विचारांती मागील खोलीत वेगळं भरून वेगळं बिराड करून राहायचं ठरवलं आणि ते राहूही लागले.
मला त्यांना विरोध नाही करता आला. मी दादांना काहीतरी सांगून एकत्र राहण्याचा प्रयत्न केला असता तर दादाने माझा शब्द मोडलाही नसता. पण या माणसाने त्याचा वेगळाच अर्थ काढला असता. संशयानं पछाडलेला माणूस कोणत्या थराला जाईल याचा नेम नव्हता. मी मुकेपणाने एकांतात अश्रू ढाळत राहिले. उघडपणे मला रडताही येत नव्हतं. शेवटी दादाने थोरल्या दिराला सांगितले. म्हणाले, रिकामा गावभर फिरतोया, काडीचं काम करत नाही. उद्या एखादी कलागत घराकडे घेऊन येईल, त्याला कुठेतरी नोकरीला लाव, काही सुधारला तर सुधारला. अरे घर कसं चालायचं? दोन कच्ची बच्ची आहेत, उपाशी मरतील. ती बी एकटी ती एकटी बिचारी काय करेल रे? दिराने दादाचं सांगणं मनावर घेतलं. दिरांच्या शब्दाला मान होता. त्यांनी यांच्यासाठी कुठेतरी शब्द टाकला तरी कोणी नाही म्हणणार नव्हतं, अशी त्यांची प्रतिष्ठा होती. त्यांनी दादा त्यांनाही दादांचं म्हणणं पटलं होतं. बरं, यांचं शिक्षण तसं काहीच नव्हतं, तरीही दिराने येऊन त्यांना समजावून सांगितलं. यांना म्हणाले, हे बघ, जवळ चार पाच मैलावर तो कारखाना आहे, तुला माहिती आहे. आता झालं गेलं खूप झालं, आणि झालं तेवढं बी खूप झालं. मन लावून नोकरी कर. सलग एक वर्षभर गैरहजर न जा राहता कामावर गेलास तर मी परम परमनंट करण्यास मदत करतो. एक हजार पगार होईल, बघ विचार करून. जा उद्यापासून कामावर. मग ह्यांनी काही अटी आणि शर्ती घातल्या. मला रात्रपाळी नको, ज्या खात्यात कमी त्रास आहे असं डिपार्टमेंट मला हवं. सखे कारखाना काही दिरांच्या मालकीचा नव्हता, तरी वशिल्यानं दिराने त्या अटी आणि शर्तीची पूर्तता केली. मग कुठं स्वारी नोकरीला जाण्याला तयार झाली. सखे, वय वाढलं म्हणजे शहाणपण सर्वांनाच येतं असं नाही ग. झोपलेल्याला जागं करता येईल, पण झोपेचं सोंग घेतलेला ना कसं जागं करायचं? आणि मग यांची नोकरी सुरू झाली. मला आठवतं, माझी धाकटू धाकटी तनू तेव्हा वर्षा सव्वा वर्षाची असेल. नोकरीच्या पहिल्याच दिवशी मी सकाळी लवकर उठून स्वयंपाक केला, यांचा डबा यांचा डबा भरला, हे सायकलवरून कामाला गेले. तो दिवस बऱ्यापैकी समाधानात गेला. पुढं आठ दिवस दररोज न चुकता हे कामावर जात होते. मी देवाचे आभार मानले. विस्कटलेल्या संसाराची घडी बसल्याचं समाधान मला मिळालं.
हे कामावर जाईपर्यंत पलीकडून दादांचेही लक्ष असायचं. दादा नाही मनातून आनंद झाल्याचं मला समाधान जाणवलं. पण पण हा आनंद फार काळ नाही टिकला. आठव्या नवव्या दिवशी ही निम्म्या वाटेतून पोटात दुखतंय, तब्येत बरी नाही असं खोटं सांगून, कारण सांगून परत आले. दिवसभर झोपून राहिले. सायंकाळी सहा वाजता चहा घेऊन घराबाहेर पडले ते रात्री उशिरा अंधार सोबतीला घेऊनच आले. पुढं पुढं तर आठवड्यातून दोनदा, फार तर तीनदा हे कामावर जाऊ लागले. महिन्याचा एकशे दहा पगार हाती आला. माझ्या माल मिस्टरांच्या आयुष्यातील ही पहिली कमाई. मी ही गोष्ट दिरांना सांगितली. तीही यांच्या न कळत सांगितलं आणि माझं नाव सांगू नका म्हणून सांगितलं. माझे धीर आले, म्हणाले, भास्कर, अरे तुझा सुपरवायझर परवा भेटला होता, तू रेग्युलर कामावर येत नाहीस असं त्यांनी तक्रार केली. तू दररोज जात नाहीस काही कामाला? माझे मिस्टर गप्प, एक शब्दही बोलले नाहीत. तसं माझे धीर म्हणाले, म्हणजे सुपरवायझर म्हणतोय ते खरं आहे तर. भास्कर, तसं करू नकोस. तू आता लहान लहान नाहीस, दोन मुलांचा बाप आहेस आणि त्यात त्या मुली आहेत. तुला तुझा संसार सावरायलाच असेल हवा, आणि जर तुला संसार सावरायचा असेल तर रेग्युलर कामावर जा. तुझ्या मताप्रमाणे डिपार्टमेंट बदलून दिलं, दिवसपाळी दिवसपाळी दिली, तरीही तुझी तक्रार. म्हणजे तुला नोकरीच करायची नाही असं दिसतंय. अजून विचार कर, एका वर्षात तुला परमनंट करतो, तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल. तेवढ्यापुरतं बरं म्हणाले. मी उठून त्यांचा डबा करून त्यांना उठवायला जायची तर हे तब्येतीचं कारण पुढं करायचे. सायकल मारून पाय दुखत्यात, पोटात दुखतंय माझ्या, होय लय डोकं दुखतं या, बघ की अंगात ताप कसा आहे. नाना कारण कारण सांगू लागले. मी जास्तच आग्रह करायची, समजावून सांगायची तर मलाच म्हणायचे, तुला पगाराचा पैसा पाहिजे, नवरा नको. अरे देवा, काय हा भोग, पगार आणि यांचा. सखे, तूच सांग, किती पगार आणला यांनी घरी? पहिल्या पगारातील दहा रुपये मी देवाऱ्यात ठेवून पुजले होते. ते दहा रुपये सुद्धा मुलीच्या दुधासाठी मला खर्च करावे लागले. आणि यांचा पगार, माझं कर्म, दुसरं काय? मग आता पुढं काय? नोकरी गेली. पुन्हा गावभर फिरणं सुरू झालं. मधल्या काळात वाटेकऱ्यांनी वाटेकऱ्यांना ह्यांनी तोडून टाकलं. दादाने वाटेकऱ्याला समजावून सांगून जमीन कसायला दिलेली, त्यातून थोडंफार धान्य आलेलं. तरी पण तेल आहे तर मीठ नाही आणि मीठ आहे तर तिखट नाही. काय होतं घरचं हक्काचं? पाणी आणि राहतं घर सोडलं तर. दादांचा जीव ओढायचा, जावा बाबांचा जीव तळमळायचा. पण सखी, ते तरी देऊन देऊन तरी कुठवर देतील ग? ते पुरणार होतं थोडंच, कोणी देतच नव्हतं म्हणा. तरी पण दादांच्या हाती तरी आता काय होतं? होतं ते सासूकडं. सासू रिंग मास्टरासारखी त्यांच्या पाठीशी उभी आहे आणि माझी आई तशा त्यांनी पुन्हा वाटेकऱ्याबरोबर निकराचं भांडण केलं. मलाही कळत नव्हतं शनी हा माणूस कशाच्या जीवावर एवढा उन्मत्त वागत होता. मग कधी कधी माझा संयम सुटायचा, तोंडातून एका एखादा शब्द जायचा आणि मी मग लाथा बुख्यांची धनी व्हायची. थोरली अनु रडत बसायची. मग मी त्या दोघींना पोटाशी धरून अश्रू ढाळत राहायची. आलेला दिवस कसा तरी गेला आणि तो जायचा. अंधारी रात्र उद्याच्या दिवसाच्या काळजीनं अधिकच गडद व्हायची. दररोज काहीतरी माझ्या पुढं नवं नवं देव उभं करायचं. एक दिवस तर सखी यांनी बाबू मामावरच हात टाकला. वडिला समान असणारा हा वयस्क माणूस धाय मोकलून रड रड रडला. वयाच्या बारा वर्षापासून या घरचं मीठ खाल्लेल्या मामांना आबाळ फाटल्यासारखं वाटलं. दादांच्या गळ्यात पडून मामा खूप रडले. त्यांच्या अंगावरील मारांच्या खुणा आणि ओळ बघून मीच काही सारं घरदार कळवळलं. जेव्हा हे दिरांना कळलं तेव्हा ते आले आणि म्हणाले, वंदा, आता माणूस संसार करेसे असं मला वाटत नाही. आता तुलाच हातपाय हलवावे लागतील. तुला गाय घराबाहेर पडावं लागेल वंदना. घराण्याची प्रतिष्ठा तुझा संसार सारू सावरू शकत नाही. मग तूच काहीतरी करायला हवंस. मी तुला नर्सिंगला ॲडमिशन मिळवून देतो. पंचाई पंचायत समितीमार्फत एक स्कीम आहे, त्याचा तुला फायदा होईल. महिन्याला दोनशे पन्नास रुपये वरून देणार आहेत. सखे, मला जगण्याचा नवा मार्ग सापडला होता. मी सावलीच्या शोधात घराबाहेर पडणार होते आणि मला पडावंच लागणार होतं. धन्यवाद.